नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीची तयारी किंवा दिवाळी तशी बरीच चालू आहे म्हणायचं, बरीच म्हणेन मी, कारण या वेळेला सूर्या आहे, परत गिरिजा आहे, राशी आहे आणि या तिघांमुळं म्हणजे जितकं मला करायचं होतं, म्हणजे जितकी माझी हौस आहे किंवा जितका माझा उत्साह आहे, पॉझिटिव्ह एनर्जी माझी जितकी आहे ना, तर तितकी I think कोणाची माझ्यासोबत मॅच होऊ शकत नाही. त्यामुळे काय होतं आहे की भरपूर गोष्टी मला करायच्या असतात, कारण आता बघा सूर्याचं पहिली दिवाळी आहे, गिरिजा राशी दोघी आहेत, त्यामुळे इतकं सुंदर सुंदर सगळे प्लॅन्स किंवा आयडियाज माझ्या मनामध्ये असतात, पण त्या प्रत्यक्षात उतरवायला खरंच कोणाची तरी मदत असायला हवी असं मला वाटतंय. आणि प्रत्येक वेळेला हिची मदत असेल ना तर ती मिळत नाही, त्यामुळे कुठेतरी असं डिमोटिवेट होतं आहे किंवा उत्साह माझा कमी होतो आहे, निगेटिव्ह एनर्जी येते आहे. बट स्टील एनिवेज काही ना काहीतरी प्लॅन्स मी करते आहे आणि जितकं मला एन्जॉय करता येईल ना तर तितकं मी एन्जॉय करण्याचा प्रयत्न करते.
तर
गिरिजा आणि राशीने माऊली फॅशनमधले आपले लॉन्च झालेले दोन डिझाईन्स जे होते ना तर ते वेअर केले होते, जो की गिरिजाचा पूर्ण ट्रेडिशनल लुक होता आणि राशीचा पण ट्रेडिशनल लुक आहे, बट तिचा फ्रॉक आहे जो की अगदीच कम्फर्टेबल होता तिच्यासाठी.
तर
हे दोन्ही ड्रेसेस आपल्या माऊली फॅशनमध्ये अवेलेबल आहेत. कस्टम साईजने तुम्हाला हे जे ड्रेस असतील तर ते तयार बनवून मिळतात, काहीही तुमची साईज असेल तरी तुम्हाला बनवून मिळतात, दोन्ही कलरचे ड्रेस असतील ते. तर त्यासाठी तुम्ही आपलं माऊली फॅशनचं जे इंस्टाग्रामचं पेज आहे ना तर त्या पेजला फॉलो करा, तुम्हाला नवीन नवीन ट्रेडिशनल डिझाईन्स मिळतील. तर हा सुंदर असा फ्रॉक जो की अगदी ग्रीन आणि पिंक कलरमध्ये आहे, जो की राशीने वेअर केलेला आहे, जो की माझा पर्सनल फेवरेट झाला तिने वेअर केल्यापासून आणि ट्रस्ट मी खूप जास्त कम्फर्टेबल आहे हा ड्रेस. तर आपल्या माऊली फॅशनच्या माध्यमातून मला जे काही आपले ट्रेडिशनल वेअर आहेत, स्पेशली गर्ल्स असतील म्हणजे महिलांसाठी असतील, लहान मुलींसाठी असतील, तर हे सगळे ट्रेडिशनल वेअर मला अगदी छान क्वालिटीमध्ये आणि कमीत कमी प्राईजमध्ये सगळ्यांना जे असतील तर ते उपलब्ध करून द्यायचे. त्यामुळे आता फेस्टिवल सीझन आहे, वेडिंग सीझन आहे, लग्नाचे सीझन आहे, त्यामुळे नवनवीन आपले जे काही कलेक्शन्स असतील ना तर ते लवकरात लवकर आपल्या पेजवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काही ड्रेसेस आहेत ना तर हे तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे माझ्या कोणत्याही गोड मैत्रिणीला जर स्वतःचं शॉप काढायचं असेल तर नक्कीच होलसेल रेटमध्ये हे जे ड्रेसेस असतील तर ते आपल्याकडून ते घेऊ शकतात किंवा रिसेलिंग पण करू शकतात. म्हणजे फक्त कॅटलॉग तुम्हाला दिला जाईल आणि त्या अकॉर्डिंगली तुम्हाला ऑर्डर आली तर तुम्ही आपल्याकडून ऑर्डर जी असेल तर ती प्लेस करू शकता. तर या दिवाळीमध्ये आपण जे काही तीन डिझाईन्स लॉन्च केले होते, हा एक ड्रेस होता, त्यानंतर एक साडी होती आणि त्यानंतर एक फ्रॉक होता. तर हे तिन्ही डिझाईन्सना खूप छान जे असेल तर त्याला रिस्पॉन्स आला आणि आपल्याकडे मटेरियल किंवा फॅब्रिक शॉर्टेज पडलं, मॅनपॉवर शॉर्टेज पडली, त्यामुळे ॲडव्हर्टिजमेंट होती किंवा मार्केटिंग होती तर ती दिवाळीच्या पिरियडमध्ये आपण बंद केली, कारण जे घेतलेले आहेत ऑर्डर्स ते तुम्हाला देणंसुद्धा त्या वेळेमध्ये देणंसुद्धा अपेक्षित होतं, त्यामुळे आपण बंद केली होती. पण आता सगळा स्टॉक पुन्हा एकदा फुल झालेला आहे, त्यामुळे बुकिंग्स जे असतील किंवा ऑर्डर्स जे असतील तर ते पुन्हा एकदा चालू झालेले आहेत. तर आम्ही फटाकड्या फोडत होतो आणि काहीतरी लाईटिंगचा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे हे सॉल्व्ह करत होते. तर यावेळेला आम्ही काय फार असे कष्ट नव्हते घेतले, वरती काहीच नव्हतं केलं ॲक्च्युली. ती नवीन रूम तुम्हाला माहिती आहे, स्टुडिओ रूम जी होती तर ती, तर सगळे लाइटिंग्स ना सगळे इथेच लावले होते. या दिवाळीला मिस्टरांनी या दोघींसाठी किल्ला पण नाही बनवलेला आणि असं झालं की सूर्यामुळे मला काही करता येत नाही. दिवाळी आहे आणि आमच्या दोन्ही मॅडमना ना बाहेर आम्ही फटाकडे वाजवायला गेलेलो. <laughs> बाहेर जायचंय, कोण येईल ना त्यांच्या मागे लागते, मामा घे मामा घे, कोणाची ओळख लागत नाही काय काय नाही. घ्या मॅडम, तुझं काय काय तुमचं काय नाही. सगळ्यांच्या मागे लागल्यात, बाबांनी ओरडले, मी ओरडले आणि आता आत आणलंय. Hello, happy Diwali, happy Diwali.
पाऊस
पाऊस, वाव पाऊस आला बाबांनी, पाऊस पाऊस. काय कॅमेरा बघून रडायला येतोय? कॅमेरा बघून रडायला येतं तुला? कॅमेरा बघून रड.
पलत्या लावल्या असेल व्हिडिओज करायला लागला.
तर या दिवाळीला ना माझ्या एनर्जीला मॅच करण्यासारखी खरंच माझ्या मिस्टरांची एनर्जी नव्हती आणि त्यामुळे माझी खूप चिडचिड, खूप राग या सगळ्या गोष्टी मला होत होत्या. हे सगळं माझ्यासोबतच होत आहे की तुमच्यासोबत पण होत आहे? प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा.
त्याच्या बाजल बिजल काय तर काय गोड बघा, काय आलं
हे झालं.
काय आलं उडलं कुरकुर माझ्या.
होय.
नको नको लावू नको सध्या, अगं हाताला भाजल बिजल काय तर.
तर त्यानंतर ना आम्ही घरामध्ये आलो, फटाकड्या उडवल्या आणि त्यानंतर आम्ही घरामध्ये आलो. तर राशीचं असं होतं की सूर्या ना उठला की एक दहा ते पंधरा मिनटं निवांत आपला आपण खेळत बसलेला असतो त्याच्या त्याच्या पाळण्यामध्ये. तर तिचं असं होतं की मम्मा सूर्याला घे ना, मम्मा सूर्याला उचल ना, उचल ना, तर असं सगळं तिचं चालू होतं. तर जसं आजचा दिवस काही फार छान होता असं नाही किंवा फार वाईट होता असं पण नाही. तर जे काही कंडिशन्स होते, जे काही प्रॉब्लेम्स किंवा मूड स्विंग्स होत होते, तर त्यामध्ये सुद्धा मी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आणि बेस्ट मेमरीज क्रिएट करण्याचा प्रयत्न केला. तर माझं म्हणजे मी एक्स्ट्रीम उत्साह लेवलची असते आणि माझे मिस्टर म्हणजे एकदम चिल आणि निवांत, जसं की काही झालेलंच नाही आहे असं असतंय. तर आमचं कसं आहे ना की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, तर असं सेम सेम आहे, त्याच्यामध्ये काहीही फरक नाही. पण या सगळ्याशी आमच्या सूर्या साहेबांचं तर काहीच देणं घेणं नाही आहे असं. तर हा व्हिडिओ किंवा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर ते प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.